आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. बांधावरचे दगड खाली का टाकले असं म्हणत आरोपींनी विजय खिलारी यांना शिवीगाळ करत कोयत्यानं वार केले, तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यांच्या खिशामधील रोख रक्कम आणि पत्नीच्या गळ्यामधील सोन्याचे मणिमंगळसूत्र तोडून नेलं होतं. ही घटना राहुरी तालुक्यातील कुरणवाडी इथे 3 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास घडली होती. या घटनेमधील आरोपींना राहुरी पोलीस पथकानं गजाआड केलाय. राहुरी तालुक्यातील कुरणवाडी इथे बांधावरचे दगड खाली टाकले म्हणून आरोपींनी विजय हरिभाऊ खिलारी आणि त्यांच्या पत्नीला शिवीगाळ करत कोयत्यानं वार करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच विजय खिलारी यांच्या खिशामधील 9,000 रुपये रोख रक्कम काढून घेतली. तसेच त्यांच्या पत्नीच्या गळ्यामधील 1 तोळ्याचे सोन्याचे मणिमंगळसूत्र तोडून ते घेऊन गेले होते. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विजय हरिभाऊ खिलारी यांच्या फिर्यादीवरनं आरोपी चंदू बाळाजी खिलारी, आकाश चंदू खिलारी, विठ्ठल बाळाजी खिलारी, विकास विठ्ठल खिलारी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, हवालदार विकास वैराळ, पोलीस नाईक गणेश सानप तसेच रवींद्र कांबळे, अंबादास गीते, सागर नवले आदी पोलीस पथकानं आरोपी चंद्रकांत बाळू खिलारी, आकाश चंद्रकांत खिलारी, विठ्ठल भाऊ खिलारी या तिघांना ताब्यात घेऊन गजाआड केलं. त्यांना न्यायालयाच्या समोर हजर केलं असता न्यायालयाकडनं त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस नाईक गणेश सानप हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.